फरक पडला का?
माझं दोन महिन्यामध्ये सतरा किलो वजन वाढलं. वजन कमी झालेलं आहे.
मॅडम, काय सांगता?
सकाळी उठून व्यायाम करणं ही चांगली सवय असते, परंतु लवकर लक्षात येत नाही. जेव्हा शरीर बिघडतं त्यावेळेस लक्षात येतं. मी स्वतः स्टाफ नर्स आहे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. मी माझं स्वतःचं अठरा किलो वजन कमी केलेलं आहे आणि त्यामुळं आता लोकांना आरोग्य देते.
तुमच्या ह्याच्यामध्ये आरोग्यामध्ये महिला किती आहेत जॉईन, की महिलांचं वजन असे कमी झालेले, सक्सेस झालेले किती जण आहेत?
साठ टक्के महिला इथं, चाळीस टक्के पुरुष आहेत ते आणि अजून भरपूर लोकांना आरोग्याची गरज आहे.
या ठिकाणी वडगावच्या तलाठी मॅडम बी आहेत. आपण त्यांना बी विचारून घेऊया की त्यांनी खूप वर्षापासून अं, त्यांचे मालक ह्या ठिकाणी काम करतात. त्यांना विचारून घेऊया त्यांच्या. नमस्कार मॅडम.
नमस्कार, गुड मॉर्निंग. मी साधना अरविंद पवार, धाराशिव. आपले मिस्टर हे वडगाव काटीमध्ये तलाठी आहेत. मी आले होते, माझं वाढलेलं वजन एकशे तीन किलो होतं, शतक पार केलेलं होतं. सहा महिन्यामध्ये तीस किलो वजन कमी केलं आणि आम्ही दोघांनी मिळून पंचावन्न किलो वजन कमी केलं. आमच्या पोरांचे पंचवीस किलो वजन वाढवलेलं आहे. येस, thank you म्हणेल या सिस्टीमला. Thank you my coach, my thank you sponsor.
धन्यवाद. आजी, काय सांगताल तुम्हाला आतापर्यंतचा फरक?
आतापर्यंत फरक काय नाही, माझं ऐंशी किलो वजन होतं पहिलं. ऐंशी किलो वजन होतं तर मला तर अंगावर सूज चढायची, चालायला येत नव्हतं, बीपीचा सारखी वाढायची, मला दम लागायचा. माझं आता सगळं कमी झालं, फक्त मला चालायला येईना. हं, अंग सुजत होतं. आता माझं व्यायाम के- केल्यापासून बारा किलो वजन कमी झालं. ह्या.